गाडी गाडी. आम्ही बसलोय बसलोय वाट बघत. इथंच लागती गाडी गाडी. कल्याण कल्याण गाडी बघायची बघायची वाट. दुपारी तो दुपारी दुपारी दुपारी.
नगर पाथर्डी 9283 नगर पाथर्डी सर्व.
चला, मम्मी किती खुश झाली बघा. मम्मी भावाच्या घरी जायचं म्हणून खुश झाली, माहेरी चालली. तूच घेऊ का मी? तूच भरल्यात मम्मी साड्या माझ्या इन मीन एक साडी त्याच्यात.
अरे काय माझे काय 10 आहेत का? मला काय आता 15 दिवस राहायचोय माहेरात.
चला आता हे चाललंय.
नवीन घर झालंय.
हा, घेऊ का मम्मी मी बॅग?
चलो चलो.
आता माझ्या हात प्रिशा कडेवरती. मोठी दीदी, सर्वात मोठी दीदी, प्रिशाची सर्वात मोठी दीदी आणि ही माझी सर्वात मोठी बहीण.
दादाला सोडले का नाही?
का?
सोडले का नाही?
उद्या सोडते न. भेटून आले सकाळी.
कोण आहे दीदी? दीदी दीदी.
बरे.
प्रिशा.
बरं लागली.
अय प्रिशा.
बरं लागली का नाही?
दीदी दीदी ले लिंबू सरबत प्या.
तिला गरमी येते भरते तिला बऱ्याच आहेत का?
प्रांतू मामाला.
हा.
मामाला म्हणा बांगड्या भरायची. मग मामाची व्हिडिओ शूटिंग कर.
मम्मीला बोलू.
चला बांगड्या भरायला. तिचे पाहिलेच होते.
नाही काढत.
हराम देते मग ती ह्या गेल्या उतरून ठेवी. या या कुठल्या का बाबा?
यातले फुट त्यातले बांगड्या.
कुठून ते फुटलं तर काढू नको.
या काढून ठेवते आणि या ठेवते.
राहू दे.
ए प्रिशू.
उतरीत नसते.
तर काय काय करती? तर काय काय करती?
काय चाललंय? भरले का? झाले?
हे का आमच्या हाताने
पाया गुतवले.
हा, चला प्रांजल आता थांबतो घेऊ. तू भरले का दिशा? मम्मीने
दिले ते त्यांच्याकडे ते गाळे.
हिला म्हणत होते बांगड्या घेते आई.
आणि मला सांगायचं ना, मी आणले असते तिकडून.
नुसतं फोनवर. नाही, मी म्हणलं थोड्या दिवसात.
कुणाला घालायच्या त्या हिला का?
ते कसं होतंय त्यांनी गरम होतंय.
तिच्या वेगळे आणले माझे.
बांगड्या
ए प्रिशा सर.
पडशील बाबू.
तिला पिले ताईला होय का?
खाऊ चल.
ले नाणे असे.
काय?
ताई ताई.
काय?
कोण फोन होत ताई?
मी किती गाडाची
काय नाही म्हटलं, आता नाही करणार गोंधळ फोन.
काय?
अरे कोणती केली ताई?
त्या बांगड्या.
हा.
काय काय, चला आता आमची.
चाव किती बँगी.
हा?
हो किती.
काय?
ह्याचा आयांचा नंबर आहे तुमच्याकडे? सांगा बरं.
किती रूम आहे?
ह्या तीन, तिकडच्या तीन.
94 04 600 600.
सहा आहेत का? बस झालं बा, बस झालं.
त्या दाखव तुझ्या.
थांब, दोन्ही हातातल्या हे करून.
<laughs> ही माझी मावशी. हाय कर, हात वर हा कर, असं कर मावशी. हा.
होय.
तुम्ही करा, तुम्ही आला ते व्हिडिओ मध्ये. ते आल्यात मावशी, बांगड्या भरायला आलेले तर.
हा.
नाही, हळदीला आल्यात, हळदीला.
कालच गेलं बांगड्या भरून.
हा ना, हे आमच्यामुळे ठेवलं काय ना आज.
मला दिसना ते काही दिसत नाही, ते पाहिलंच होते म्हणलं.
हा.
6 वाजल्यापासून ते पोरग तीच म्हणलं.
हे चालल्यात रुपाली ताईच्या बांगड्या भरायचं.
बरे आले येरवाळ्या.
6 वाजता या म्हणलं, आता आणि जावं लागेल घरी, काम चालू आहे, ते गवंडी काम करते.
का?
ओके.
तू कशा भरल्या दाखव.
हो अशा हिरव्या ठशाच्या भरल्यात.
पोरींना असंच लागत.
नाही तर अजून आणि शिवायचं बी काय टाइम आलाय.
हा.
झाला 4 दिवस.
मोर पीस आहे ते.
काय म्हणजे हळद घेऊन गेलाय.
तो दुसरा.
ते गेलाय होय.
नवरदेव कसं काय हळद घेऊन जाईल? दुसरा गेला.
दुसरा गेला मोठा.
मम्मी दाखव.
हा, दाखव.
हे बघा, चांगलं दिसतात का?
हा, छान. असं उभा हात कर. हा बघ, रुपाल ताईने पहिल्यांदाच किती किती बांगड्या भरल्या, गच हात भरलाय.
असे केले केलेच माग सरकतात.
हा, नाही, तसंच कर हात. असं असं.
जड जड वाटतंय ना?
अगं तसे.
हा.
अगं तसे.
चांगलं दिसतात.
हा, निघाला का?
रोज इतक्या बांगड्या ठेवल्या पाहिजेत हातात.
हा.
हा, भाकरी कशा करता येतील?
हा.
आता तुम्ही इथं राहायला आलात काय?
कुठं?
कर्जतला.
नाही नाही, कर्जतला ना, मी इकडं नगरलाच आलेले. 15 दिवस झालं सुट्ट्यांना.
बांगड्या छोट्यात का बाया हातात आता
नाही, सुट्ट्याला आली पण तुझ्या
नाही ठेवीत आता.
पुढच्या महिन्यात येणार आहे.
घरचे माणसं.
एक एक.
कर्जतला ना?
हा, जत्रा आहे ना आता शिंद्याची.
हा, मग तीच म्हणते. हा, तीच म्हणलं कर्जतला राहायला आलात काय?
हा नाही, येणार आहे. आईन ते आले, येणार आहेत अजून एक दोन दिवसांनी.
हा.
ताईची आजी आहे ना ताई?
<laughs> आजी.
हा. हा.
हा,
चालेल प्रिशा.
सुनबाई येईन ना उद्या.
येते ना.
हम्म, हम्म, हम्म.
तिथे ना कशाचे येते तिथं, इकडे कशाला येते ना आता?
बा जर तिला कपडे घाल, व्हिडिओ येते कधी कधी.
त्या बा हिला घालायच्यात का बांगड्या?
निशा, ती निशा मावशी कुठे, तिला बोलव बांगड्याला. धर.
तिला नाही, हिला हिला.
निशाला आणि त्या हिला घालून दे ना ते.
नाही, तिला नाही.
मग ह्या कशात घालायच्या?
ती काय तिचं नाव आहे, मला येतं नाही.
नाही मग तिच्या मापाचे नाहीत ना.
अरे ते हिला ताई, भाऊच्या बायकोला.
हा, तिला बोलव ना बांगड्या घाला.
तिला बोलव ताई.
कुणा तिने भरल्या, मगाशीच भरल्यात, काढून ठेवल्यात.
कवा?
हा होय.
हा प्रांजल, तुला भरायचेत का?
मग जाऊ.
त्या बारक्या पोरींना
हा आहे,
नको म्हणते.
घाला ना.
बर ना, आहे तुझ्या आजच्या प्रांजल. चल चल.
ती काढायला लावीन मला मोखत ती लगेच, मग हेच घालेन ती.
बरोबर, चला.
तिला नाही बांगड्यांचं ते जास्त.
आमच्या भावाच्या पोरीच्या लग्न झालं आता.
हा.
हा.
भरायचे का?
बाई ते एवढ्या तिच्या आमच्या भाऊजाईच्या बहिणीच्या पोरी एवढुल्या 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 बी कोपरा पुतूर हातात.
पडशील प्रिशा. मी कधी बोलले नको?
हा, लय पुरी बांगड्या भरत्यात.
एवढुल्या पोरींना कोपरा पुतूर हातात.
ये घाल, भर ना. तर घाल.
हा, कुठं झालं लग्न?
अगं घाल ना,
ती झालं राशीनला लग्न, पण मग इथं काय नगरला बांगड्या भरल्या ना भावाने त्या
घाल.
लय बारकाल्या पोरींना हवस हवं.
भाऊजाई. तिजच लय मोठे होते सगळे
हा.
टी शर्ट कुठं तिथं? टी शर्ट हळूचे प्रिशा, हळूच्या.
गणगोत तिजच होत ते.
वायर बघ, वायर.
अगो bye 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 bye.
बस मम्मी, लय हे झालं, लय काढलंय तू.
हम्म.
पाणी काय सांडले. बरं का ताडी, तू या बारकीला बरं आहे मोठीला.
तिचं तरी वाळे हातात.
बस बस खाली.
कौशिक आल्या.
वाढू आले 6 वाजल्यापासून फोन लावतोय पोरग.
चहा चहा बी घेतला
आणि ते ही करतय किचनला बनित आहे ते गाम.
तुमची तो
ती आलाय 6 वाजता ते किचन बनिणार.
आलो हा.
मग आता ही तारा आणि मी म्हणलं हळद लागून जाईल आणि आपल्याला दिसाना आणि ते गुडघा चलू दे नाही.
त्या बांगड्या बघू सेटिंग करायला. हा.
ते पोराला मी तीनदा लावायला लावलाय त्याला फोन.
हाय का?